एस एस सी बोर्ड परीक्षेत अथर्व बटुळेने मिळवले घवघवीत असे यश. अथर्व एक ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील सहशिक्षक राजेंद्र बटुळे यांचा मुलगा असून निंबार्क इंग्लिश स्कूल पैठण येथून एस एस सी परीक्षेत बसला होता. त्या परीक्षेत त्याने तब्बल नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के इतके गुण मिळवून पैठण तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याच्या या यशामध्ये त्याने घेतलेली प्रचंड मेहनत दिसून येते. तसेच त्याचे आई वडील यांचेही मोलाचे मार्ग मार्गदर्शन व योगदान आहे. तसेच त्याचे गुरुवर्य यांचेही मोलाचे मार्गदर्शन त्यास लाभले आहे, असे अथर्वनी सांगितले आहे. पैठण तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल सर्वच स्तरातून अथर्वचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने अथर्व राजेंद्र बटुळे याचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक संघाचे नेते जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य बळीराम पाटील भुमरे, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष योगेश पाटील सिसोदे, सरचिटणीस समशेर पठाण, कार्याध्यक्ष नारायण बहिर, जिल्हा नेते शमीम पठाण, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब बडे, शहराध्यक्ष अहमद शेख व शिक्षक संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.